नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील निंबवडे गावाचे चाचा बेचाळीस वर्षानंतर काल सेवानिवृत्त झाले. पोस्ट ऑफिसचे वरिष्ठ अधिकारी यांनी त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल पती पत्नीसह सत्कार केला. आज जरी पोस्ट खात्याचे महत्त्व मोबाईलमुळे कमी झाले असले तरी पूर्वीचे पोस्टमनला गावाच्या सरपंचा एवढी किंमत होती. निंबवडे गावाचे श्री युनुस रसूल तांबोळी यांनी सन एकोणीसशे एक्क्याऐंशी साली पोस्ट ऑफिसमध्ये रनरची नोकरीपासून सुरुवात केली. पोस्टमन, पोस्ट मास्तर पर्यंत काम करून त्यांनी एक वेगळाच ठसा निर्माण केला. या कालावधीत या पंचक्रोशीतील प्रत्येक माणूस कुठे आहे याची जाण व माहिती त्यांच्याकडे मिळायची. शासकीय कामानिमित्त कोणीही शासकीय अधिकारी निंबोडे गावात आला तर तो प्रथम यांच्याकडे माहितीसाठी यायचे. अशा पद्धतीने अगदी शासनाचा दूत म्हणून त्यांनी आपली सेवा अविरतपणे, प्रामाणिकपणे बजावली. बेचाळीस वर्षाचे कालावधीत कामात कधीही कामचुकारपणा केला नाही. त्यामुळे पोस्ट खात्यात व संपूर्ण तालुक्यामध्ये त्यांची वेगळी ओळख आहे. काल आटपाडी येथे पोस्ट खात्याचे वरिष्ठ अधिकारी व गावकऱ्यांनी त्यांचा सेवानिवृत्तीबद्दल यथोचित सत्कार करून भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.